रडू नका सर.
सर.
होत असतात अशा गोष्टी, होईल आपलं. पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करा आता.
सर, तुम्ही खचून जाऊ नका सर. वाघ जर रडायला लागल्यावर सर, परत ते आपल्या अख्खा महाराष्ट्रावर सर कुणाकडे बघणार सर? तुमच्यासारखा सेलिब्रिटी सर भेटणार ना आपल्याला सर. तर तुम्ही खचून जाऊ नका सर. अजून नव्याने आपण टेन्शन घेऊ नका सर. खरंच तुम्ही जर खचून गेला तर ही महाराष्ट्रातले ऑडियन्स कुणाकडे बघणार आहे सर? तुमच्यासारखा सेलिब्रिटी अजून कुणाला तुमच्यासारखा होणार बी नाही सर. फक्त एवढ्या ह्याने खचून जाऊ नका, आपण नव्याने सुरुवात करू सर. तुम्ही फक्त तुम्ही स्वतःला सावरा सर. आम्ही दोघं आहेत, तुम्ही टेन्शन घेऊ नका, कुठल्याच कारणात घेऊ नका. आडी अडचणी ते भगवंत ह्या दिवशी चांगल्या माणसाला चांगलंच होणार आहे आयुष्यात. तुम्ही फक्त खचून जाऊ नका सर, बस टेन्शन घेऊ नका सर, काय अडचण येणार नाही सर. 100% आम्ही तुमच्या बरोबर असणार आहे सर, तुम्ही फक्त खचून जाऊ नका.
तर नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? आशा करतो की तुम्ही खूप मजेत आणि समाधानी असाल. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे sayajithorat karmala. तर मित्रांनो, आजचा विषय हा खूप वेगळा आहे आणि तुमच्याशी तो रिलेट करणारा आहे आणि तुमच्या सुरक्षतेचा आहे. आता सुरक्षा म्हटलं की तुम्ही म्हणा, सुरक्षा म्हणजे काय नेमकं सर? अक्षयदा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तुमची एवढीशी चूक व्हत्याचं नव्हतं करू शकते, जी आमच्यासोबत घडली आहे. महेश दादा, अक्षय दादा, आता तुम्ही म्हणाल, सर तुमची अशी काय चूक घडली की होत्याचं नव्हतं झालंय? होय, तुम्ही जे ऐकताय ते अगदी 100% खरं आहे. मंडळी, आता सुरक्षा म्हणजे नेमकं काय आणि ह्याच्यावर हा भाष्य करणारा व्हिडिओ आहे. आणि व्हिडिओच्या अगोदरच मी तुम्हाला सांगतो की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, गरजू लोकांपर्यंत पोहोचवा. आता तुम्ही म्हणाल, सर सुरक्षा म्हणजे आता तरी सांगा की नेमकं काय, नेमकं काय झालं होतं? मग ती सुरक्षा तुमची सोशल मीडियाच्या अकाउंटची असेल, तुमच्या बँक अकाउंटची असेल किंवा तुमच्या इतर गोष्टीची सुरक्षा असेल. महेश दादा, ती एवढीशी चूक तुम्हाला 100% गोत्यात आणू शकते.
हे 100% त्रिकालबाधी सत्य आहे जे आमच्यासोबत घडलंय. मित्रांनो, मला काल परवा दिवशी मेटा मेटा ही कंपनी इतकी मोठी आहे, त्या कंपनीकडून मेल आला, मेल महेश दादा, अक्षय दादा, आणि मेल आला. मी 2-3 दिवस इग्नोर केला. मेटा म्हणजे आता तुम्ही म्हणाल इतकी सुपरस्टार कंपनी, जी मेटा फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप आणि अन्य सोशल मीडियाचे अधिकृत सर्वे सर्वा आहे ही मेटा कंपनी. आता मेटा कंपनीकडून मला मेल आलाय म्हणल्यानंतर मी तो थोडा खुश झालो. मेल असा होता की सयाजी सर अभिनंदन. मी मराठीतून ट्रान्सलेट करतोय, इंग्लिशमधून मेटा होता, मेल होता. सयाजी सर अभिनंदन, तुमचं इंस्टाग्राम अकाउंट हे व्हेरिफिकेशन झालेलं आहे. मी म्हणलं व्हेरिफिकेशन झालेलं आहे म्हणजे नेमकं काय? तर तुम्हाला ब्ल्यू टिक हे परमनंटली तुमच्या अकाउंटला देण्यात येणार आहे. परमनंटली. इंस्टाग्रामवर ब्ल्यू टिक ही 700 रुपयामध्ये मिळते, परंतु मोठ्या मोठ्या सेलिब्रिटींना ते परमनंटली दिली जाते. तशी मी पण सेलिब्रिटी आहे असं त्यांनी मला घोषित केलं आणि मला तो मेल पाठवला की तुम्हाला पण परमनंटली ब्ल्यू टिक ही देण्यात आलेली आहे, तर तो फॉर्म आहे तो तुम्ही फिल करा म्हणजे बरा. मला अगोदर विश्वासच नव्हता आला, म्हणजे ही काय भानगड आहे गड्या, मेल पण आला. पण मी म्हणले मेटा आहे, मेटा फसवू शकत नाही. म्हणून माझा मित्र, माझ्या भावाचा मुलगा, मित्रासमानच आहे तो, पुतण्या आहे माझा, सूरज थोरात, त्याला मी फोन केला की सूरज असा असा मेल आलाय रे, म्हणलं मला काय करू? तो म्हणला सर कसला मेल आहे, मला स्क्रीन शेअर करा आणि तो मेल दाखवा.
बरोबर.
मी त्याला दाखवला, मला असा असा मेटाचा मेल आहे.
हो.
तो तर म्हणला सर तुम्हाला इंस्टाग्रामने ब्ल्यूटिक दिली, परमनंटली ब्ल्यूटिक दिली, जी लोक 700 रुपयात घेतात, काय तुम्हाला परमनंटली दिली या. मी म्हणलं बरं झालं, मग ही फॉर्म फिल करू का? करा म्हणला बिंदास. आपण जी माहिती आहे ती आपण लिहायची, आपल्या डिटेल्स आहेत त्या द्यायच्या, परंतु तिथं काहीतरी काळं शिजतंय ते ना सूरजला माहिती होतं ना मला माहिती होतं. महेश दादा, अक्षय दादा, आता एक मनात असतं ना की अन्य सेलिब्रिटींसारखा मी पण सेलिब्रिटी आहे आणि मला पण ब्ल्यूटिक लागली की लोकांचा विचार होईल, अरे यार त्याला ब्ल्यूटिक दिली, अरे यार त्याला ब्ल्यूटिक मिळाली. म्हणून हा आपल्या स्वतःतील जो स्वाभिमान आहे तो विशिष्ट पद्धतीने जागृत झाला. मग मी आनंदित झालो, Meta blue tick, Meta blue tick, yes मी पण सेलिब्रिटी, मी पण अभिनेता, मी पण सगळ्या सर्वश्रेष्ठ सेलिब्रिटी ज्या अकाउंट पुढं ही निळी ब्ल्यूटिक लागणार आहे, निळीमध्ये व्हाईट ब्ल्यूटिक लागणार आहे.
मी आनंद, घरात आनंद, पोरात आनंद, बायकोत आनंद, माझ्यात आनंद. फॉर्म फिल करतोय, ती मला मेल मागतोय, मेसेज करतोय, मला मेसेज व्हॉट्सअपला येतोय, पिन कोड मागतोय, OTP मागतोय, सगळं मागतोय. आणि मी आनंदाच्या भरात त्या हॅकर जो कोणी आहे त्याला देत राहतोय महेश दादा. आणि ते झालं ना माझ्याकडून. आणि ते झाल्यानंतर अवघ्या तिसऱ्या सेकंदाला आयडी शो होईना महेश दादा, माझी आयडी कसली शो होईना. अरे म्हणलं झालं काय, मी टेन्शन मध्ये. मी लगेच सूरजला फोन, सूरज आयडी शो होईना, काय भानगड आहे? सर होईल होईल, तो मेट आहे म्हणला, बग्स येतात, बग्स काहीतरी क्युरी काढली असेल किंवा काहीतरी असेल, त्याच्यामुळे ते थोडं अकाउंट सस्पेंड केलंय, थांबवलंय.
हो. बरोबर.
एक 10 मिनिटात निळी टीक लागून तो अकाउंट आपल्याला पुन्हा देतील.
ओके.
अर्धा तास झालं, तास झालं, 2 तास झालं, रातच्या 3 वाजल्या. मला इकडं भूक लागली पण जेवण भूकच हरपली. सूरज तिकडून जागा, बायको रडायला लागली, मी रडायला लागलो, पोरं रडायला लागली. आता करायचं काय? माझी चूक मला भोवली. अरे देवा, काय करू काय करू काय करू. आणि मला डायरेक्ट फेसबुकवरून मेसेज आला की your account centre in removed. Direct इंस्टाग्रामच्या फेसबुकला कनेक्ट होतं, तिथूनच रिमूव्ह अकाउंट केलं.
बापरे बाप.
अयो, माझा तर बीपी एकदम हाय लेवलला. आता काय करायचं, आता काय करायचं महेश दादा. पण बायको म्हणली काळजी करू नका, येईल. माझं मनही सांगत होतं काळजी करू नका, येईल. पोरं म्हणत होती बाबा तुम्ही कशाला टेन्शन घेताय, का रडताय, का डोकं दुखवून घेताय, अशा 10 आयडिया उभ्या करू. पण 10 आयडिया उभ्या करणाराच माणूस जर का आपल्यात नाही राहिला तर काय त्याचा उपयोग. पहिले म्हणलो काय का डोक्याला ताप आहे. मी विचार करत होतो, टेन्शन येत होतं, वाईट वाटत होतं ना, एवढं कष्टातून आपण उभा केलंय आणि एका क्षणात ते नाहीसं होतंय. म्हणजे मनात एक भीती असाय होत, भीती एक निर्माण होत होती, आता काय व्हायचं माझं, आता काय होणार, मला पुन्हा शून्यातनं विश्व निर्माण करावं लागणार, काय करू काय करू काय करू काय करू काय करू, रडत रडत पळत रडत कशी झोप लागली. सकाळ उठलो, विक्रम आलाट, जे सुप्रसिद्ध रील स्टार, माझ्यासारखेच करमाळ्याचे आमचे मित्र, आमचे पाहुणे, यांना मी फोन केला. विक्रम दादा एक बोलायचंय म्हणलं. अरे बोल ना सयाजी म्हणला. अरे म्हणलं असा असा विषय झाला यार, रात्री आयडी हॅक झाली. तो शॉकच झोपीत होता. हा काय बोलतो म्हणला, गबस चेष्टा करू नका, बीज भेटलो काय म्हणला तुला चेष्टा कराय. अरे नाही म्हणलं विक्रम दादा, अरे सिरियसली यार, मी काय खोटं बोलतोय का, खरंच आयडी हॅक झाली. अरे थांब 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 म्हणला, काळजी करू नको, आपण काहीतरी करू. म्हणला मी एक काम करतो, मी व्हिडिओ बनवतो आणि माझ्या अकाउंटवरून तो पोस्ट करतो आणि व्हायरल करतो. दादा काही कर गड्या, पण आपल्याला आपलं अकाउंट माघारी आणायचंय म्हणलं.
आईला म्हणलं लय अवघड आहे, काय करावं काय करावं. विक्रम दादा आला, जे की करमाळ्याचे आमचे पाहुणे, सुप्रसिद्ध रील स्टार, सुप्रसिद्ध अभिनेते आणि सुप्रसिद्ध डान्सर, यांनी काय केला, तो व्हिडिओ बनवला. आणि व्हिडिओ असा होता की sayajithorat sir, करमाळ्याचे, महाराष्ट्राचे आणि जगाचे सर्वोत्कृष्ट रील स्टार, त्यांची आयडी हॅक झाली. त्यांच्यातल्या ज्या काय कला आहेत त्या भलेही नाही चोरल्या, पण ज्यांनी कला मानल्या होत्या त्या 100% चोरल्या. त्यांची बायको, मुलं, लेकरं ते स्वतः रात्रभर झोपले नाही, रडतायत, असा त्यांनी व्हिडिओ बनवला. आणि जर का कोणाला इंस्टाग्राम बद्दल माहिती असेल त्यांनी ह्या नंबरवर संपर्क करा, असा म्हणून माझा नंबर तिथं दिला. मला लगेच फोन यायला चालू झाले महाराष्ट्रातून. महाराष्ट्रातून अनेक दिग्गजांचे फोन आले. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली, sayajithorat सरांची आयडी हॅक झाली, sayajithorat सरांची आयडी हॅक झाली, आयडी हॅक झाली. आणि आयडी हॅक झाली हे ज्यांना कळालं, महाराष्ट्राला कळून, हे माझे जिवलग मित्र, माझ्या प्रत्येक सुखाने दुःखात उभा राहणारे अक्षय दादा गरड आणि महेश दादा गायकवाड यांना ही बातमी कळाली. एका क्षणात जीवरवरून मला इथं भेटायला आले. सर झालंच कसं, हे कसं काय घडलं? मी सगळा घडलेला इतिहास त्यांना सांगितला. असं असं झालं म्हणलं महेश दादा, अक्षय दादा, काय करू, रडलो. ते म्हणले रडू नका, पडू नका, भगवंतानी तुमची टेस्ट घेतली आहे. भगवंत हा आयुष्य रंगवणाऱ्या चित्रपटाचा दिग्दर्शक आहे आणि अवघड रोल तुम्हाला दिलाय, तो तुम्हाला पेलूनच दाखवायचा आहे, ह्या गड्याने मला सांगितलं. म्हणलं नक्कीच परीक्षा घेत असतील भगवंत तर घेऊ देत, हरकत नाही, असेल त्यांची इच्छा तर. परंतु एक देव माणूस म्हणून मला एका व्यक्तीचा फोन आला, संतोष दादा आमचे बीडचे. ते म्हणले सयाजी सर बोलताय ना? म्हणलं हो दादा, मी सगळ्यांना बोलून थकलो होतो. म्हणले तुमची आयडी हॅक झाली? म्हणलं हो. म्हणला काही काळजी करू नका, मी जर तुमची आयडी 2 दिवसात जर रिकवर करत नाही तर मी नाही, मला फक्त तुमच्या डिटेल द्या, आपण प्रयत्न करू. आणि खरोखर त्या माणसाच्या प्रयत्नांना यश आलं, इतकं जबरदस्त यश आलं की अवघ्या 2 दिवसात ती आयडी आपल्याला परत मिळाली. आणि आयडी परत मिळाली हे कळताच पुन्हा एकदा दुःखाची वाघ होती तीच वाघ पुन्हा एकदा सुखात पण माझ्यासाठी या ठिकाणी आज मला भेटायला आली, माझा सत्कार करायला आली, माझ्या आनंदात सामील होण्यासाठी आली. तर खरंच कोटी कोटी उपकार त्या माझ्या संतोष दादाचे, कोटी कोटी उपकार त्या माझ्या विक्रम दादाचे, आणि कोटी कोटी उपकार या दादांचे, तुम्हा सर्वांचे, ज्यांनी माझ्यावर भरगच्च प्रेम केलं.
जी मी चूक केली ती तुम्ही 100% करू नका. मी तर म्हणतो करूच नका. एखादा मेल आला, SMS आला, मेसेज आला, त्याला अजिबात बघू नका, डिलीट मारा. आम्हाला कळतंय सगळं, आम्ही बघू. मी महा चूक केली, ती चूक तुम्ही करू नका. तर दादा, ह्याच्यावर तुम्हाला काय बोलायचं?
<clears throat> तर नमस्कार मित्रांनो, मी अक्षय गरड आज सरांना भेटण्यासाठी आलो होतो. गेले 3-4 दिवस झालं सरांचा ID hack झाला असं सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्हाला समजलं. आमचे करमाळ्याचे ज्येष्ठ असे रील स्टार आहेत विक्रमदादा आलाट, यांनी लाईव्हवर एक व्हिडिओ केला होता की आपले सयाजी सरांचे ID hack झालेले आहे. तर दुसऱ्या दिवशी लगेच मी आणि माझे मित्र महेश हे लगेच तातडीने सरांना भेटण्यासाठी आले की बाबा एवढ्या मोठ्या म्हणजे ज्येष्ठ कलाकाराचा ID hack होणे म्हणजे not a joke. आणि एवढं कंटेंट सर म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून देतात की मोठे मोठे आजपर्यंत महाराष्ट्रात जेवढे सेलिब्रिटी नाही झाले त्यांनी एवढे कडक असे कंटेंट अजून महाराष्ट्राला दिलेले नाहीत. आणि सरांचा टिकटॉक पासून असा काळ आहे की सरांची अशी फॅन फॉलोइंग आहे आणि त्याचमधले एक कानाकोपऱ्यातले एक मी एक फॅन आहे सरांचा. आणि मी सरांचं ID hack झाल्यामुळे मी दुसऱ्या मिनिटालाच म्हणजे भारावून गेलो की बाबा एवढं मोठं काम करणारा माणसाचा ID आज जवळजवळ सर 1 मिलियनचा प्रवास सर तुमचा अगदी जवळ झालेला आहे.
अगदी
आणि 1 मिलियनचा ID जर तुमचा हॅक होत आहे म्हणजे समाजात म्हणजे किती म्हणजे हॅकर लोक आज म्हणजे तुमचं एवढ्या दिवसाचं तुम्ही जे साम्राज्य उभं केलेलं आहे सर, ते सर तुमचं म्हणजे एक म्हणजे हेरावून घेत आहे.
100%.
म्हणजे एवढं मोठं साम्राज्य उभं करू पण माणूस म्हणजे एवढे मोठे कलाकार आज त्यांचं डिप्रेशनमध्ये गेले होते. तर मी तातडीने सरांपाशी आलो फॅनच्या नात्याने. सरांचं मी व्हिडिओ लॉकडाऊनपासून बघत आहे, तेव्हापासून एक <clears throat> म्हणजे सरांचा व्हिडिओ एक माणूस डिप्रेशनमध्ये जातो आणि त्यांचं म्हणजे नव्याने जगायची उमेद सरांचा व्हिडिओ बघून आम्हाला नवीन उत्स्फूर्तमय मनात निर्माण होते. तर मित्रांनो, सरांचा ID परत आला. मला सर्वात प्रथम असं अभिनंदन मानायचं आहे की आपले संतोष दादा, संतोष दादा तुम्ही खूपच मोठा अशी मोलाची कामगिरी केलेली आहे. तुमचं मी आयुष्यभर म्हणजे नाही का तुमचा मी खूप ऋणी राहीन सरांसाठी, कारण की सरांचा म्हणजे सिंहाचा वाटा असणारा मोठा साम्राज्य सरांनी उभा केले. तुम्ही नव्याने परत तुम्ही ती उभारणी केली. आणि सर तुम्हाला पी इथून मोठी शुभेच्छा देतो. इथून पुढे अजून मोठे खतरनाक आणि महाराष्ट्रात तुमची गरज आहे.
नक्की नक्की
एवढंच बोलू शकतो. धन्यवाद.
म्हणजे दादा.
नमस्कार सगळ्यांना सर्वप्रथम. आणि बोलायचा उद्देश म्हणजे गेल्या 8 तारखेला <clears throat> सरांचा आयडी हॅक झालेलं होतं. ज्यावेळेस विक्रम दादाचा पहिला व्हिडिओ इंस्टाग्रामला पोस्ट झाला, आम्ही सरांना भेटायला येणारच होतो, पण विषय असा झाला की आम्ही नुकतंच सरांकडे यायला आणि त्यांचा आयडी हॅक व्हायला, म्हणजे वेळेने कसं काहीतरी वाईट वाईट गोष्टी त्याच्यातून चांगल्या गोष्टी काहीतरी घडतील असं म्हणजे काहीतरी देवानीच आम्हाला म्हणजे पाठवला काय असा विषय झाला.
नक्की नक्की. व्यस्त. नक्की नक्की.
आणि आम्ही व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर सरांकडे ज्यावेळेस आलो त्यावेळेस सर पूर्णपणे म्हणजे असे खचले होते. जसं की आपण एखादी बिल्डिंग पायापासून वरती 10-15 मजले बांधत जातो, त्याच पद्धतीने त्यांनी इंस्टाग्रामचा त्यांचा प्रवास टोटली सगळा सांगितला आम्हाला. आणि त्यांचं म्हणजे एवढे खचले होते की ते त्यातून बाहेर पडतील नाही पडतील त्या गोष्टी म्हणजे आम्हाला म्हणजे सतावत होत्या. जोपर्यंत आम्ही इथून रिटर्न जात होतो तोपर्यंत आमच्या डोक्यात एकच म्हणजे प्लॅनिंग होतं की त्यांचा आयडी लवकरात लवकर कसं आपण मिळवू, त्याच्या पाठीमागे आपण काय करू शकतो, फुल ना फुलाची पाकळी आपण काहीतरी मदत ह्यांना करावी असं आमच्या डोक्यात होतं. परंतु देवाच्या दयाने संतोष दादा भेटले आणि त्यांनी अवघ्या काही तासातच सरांची आयडी रिकवर केली आणि ती आयडी सरांपर्यंत पुन्हा पोहोचली. सर ज्यावेळेस संध्याकाळी लाईव्हला आले त्यावेळेस आम्हाला एवढा आनंद झाला की वाटलं की ह्या पृथ्वी तलावचा जे काय आपल्याला म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून आपण मंदिरात जाऊन देवाचं तर दर्शन घेतोच, परंतु व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येकाच्या घरातली जी काय कहाणी कथा आहे ते आपले सर जे आहेत ते दाखवत असतात.
<laughs>
आणि सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे प्रथम मी उठल्यानंतर ना सरांचा आयडी चेक करतो आणि त्यानंतरच माझ्या दिवसाची म्हणजे सुरुवात होती.
अरे यार, काय बात.
आणि सगळ्यात महत्वाचं सांगायचं म्हणजे विक्रम दादा, तुम्हाला खरंच मनापासून धन्यवाद, कारण आज हा देव माणूस पुन्हा आमच्या घराघरात पोहोचतोय
जबरदस्त.
अरे.
फक्त तुमच्यामुळेच. त्याच्यामुळे तुमचे खरंच मनापासून आभार. आणि संतोष दादा, तुम्ही जे आयडी सरांना दिलीत, माझी अशी इच्छा आहे की सरांनी याच्या आधी तर खूप काही गोष्टी दिलेल्या आहेत, परंतु इथून पुढे पण आम्हाला जास्तीत जास्त चांगल्या काही गोष्टी देता येतील. आणि सरांनी न थांबता, मी तर म्हणतो आत्तापासूनच त्यांनी व्हिडिओ चालू करावेत, कारण आम्ही उद्याच्याला व्हिडिओची वाट बघेल तुमच्या.
<laughs> नक्की नक्की नक्की.
तर धन्यवाद, एवढंच बोलेन. बोलायला खूप काही आहे सरांबद्दल, पण एवढं काय बोलत नाही. <laughs> धन्यवाद.
<laughs> धन्यवाद धन्यवाद. मित्रांनो, अतिशय मन भारावून गेलं. अतिशय सुंदर म्हणजे आपल्या विषयीच्या भावना होत्या त्या या दोघांनी व्यक्त केल्या. तर मंडळी, खरंच आयुष्यात अशी चूक तुम्ही करू नका. जे मी केलंय ते तुम्ही करू नका. ती चूक 100% महागात पडते. ते नशिबात होतं म्हणून मला मिळालं, पण अशा गोष्टी प्रत्येकाच्याच नशिबात नसतात, लक्षात घ्या. म्हणून सांगतो, चूक स्वस्त वस्तू ही कधी पण महागात पडते. मी स्वस्तासाठी बघायला गेलो, फुकटच्या गोष्टीसाठी, माझी आयडी हॅक झाली होती.
आज ती मला केवढ्यात महागात पडली, पण परमेश्वराची कृपा माझ्यावरती म्हणून ती मला रिटर्न मिळाली. तर धन्यवाद, तुम्ही इतका वेळ देऊन हा जो काय व्हिडिओ होता तो बघितला आणि हा व्हिडिओ इतका शेअर करा की अशा लोकांपर्यंत तो व्हिडिओ गेला पाहिजे की ती लोक कुठल्याही गोष्टीवर विश्वास ठेवतात. हे आलं, अगं पैसे आलं, लगे क्लिक. अगं बाया हा मेसेज आला, लगे क्लिक. अरे देवा मला हे मिळणार, लगे क्लिक. तर तो तुमची चूक, एका मिनिटाची चूक सगळं उद्ध्वस्त करू शकते. म्हणून अशी चूक चुकूनही करू नका. तर मंडळी, तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. आणि हो, व्हिडिओ या ठिकाणी या दादांसाठी, विक्रम दादांसाठी आणि संतोष दादांसाठी तुमची कमेंट झालीच पाहिजे. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.